नमस्ते. Sri Paramjyothi कल्कींचा चमत्कार बघूया. मी प्रियांका प्रकाश, महाराष्ट्र, पुणे येथे राहते. माझी मुलगी विशेष आहे. तिचे बोलणे अर्थपूर्ण व समजेल असे नव्हते. एक दिवस खेळण्यांच्या दुकानात आम्ही तिच्यासाठी खेळणी विकत घेत होतो. ती तिच्या वडिलांचा हात धरून दुकानाच्या आत होती. तिचे वडील पैसे देण्यात व्यस्त होते आणि अचानक ती दुकानाच्या बाहेर आली. त्या क्षणी आमच्या लक्षात आले नाही, पण काही क्षणानंतर आम्ही तिला हाक मारली तेव्हा ती जवळपास नाही हे बघून ती हरवली असल्याचे आमच्या लक्षात आले. मी मूलमंत्र म्हणायला सुरुवात केली व तिला बाहेर शोधू लागले. तो बाजाराचा भाग आहे व तिथे वाहनांची सतत रहदारी असते. अचानक रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने तिला सावकाश परत येताना मी बघितले व त्यावेळी रस्त्यावर इतकी गर्दीही नव्हती. Sri Paramjyotiंनी माझ्या मुलीला सुरक्षित परत आणले होते. हा दैवी चमत्कार होता. माझ्या मुलीला परत आणल्याबद्दल मी ईश्वराची सदैव आभारी आहे.